दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अपघात, वाढती गुन्हेगारी यामुळे सध्या नाशिककर चिंतेत आहेत. नाशिकात गुन्हेगारीचे सत्र वाढतच चाललंय. यामुळे सामान्य नागरिक कमालीचा चिंतेत आहे. त्यातच आता देवळाली कॅम्प येथील वॉर्ड क्रमांक 1 मध्ये काही अज्ञात टवाळखोरांनी 12 दुचाकी वाहनांची तोडफोड केल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने देवळाली कॅम्प police स्टेशनच्या आवारात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली आहे.
जागे व्हा, जागे व्हा, police प्रशासन जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, police प्रशासन जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, police प्रशासन जागे व्हा. चला साहेब.
लवकरात लवकर संबंधित टवाळखोरांना पकडून कारवाई करण्याची मागणी यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष सुरेश निकम यांच्यासह प्रशांत कटारे, अशोक कटारे, ऋतिक भडांगे, कमलाकर आडके, कुंदन दोंदे यांच्यासह महिलांनी केली आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.